हाय यूट्यूब माय चॅनेल. तर बघा, तुम्ही पाहू शकता, आज आपण मसाला ऑर्डर केलेला आहे पांडुरंग वाघमारे यांच्याकडून. त्यांचे भाऊ सोमा वाघमारे, वाघमारे फॅमिलीकडून आपण मसाला ऑर्डर केलेला आहे. बघा, आता आपण हा मसाला सेल करणार आहे. त्यांनी आपल्याला मसाला पाठवून दिलेला आहे काल. जर कोणाला मसाला पाहिजे असेल तर आपल्याकडं पण मसाला उपलब्ध आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आहे बघा मसाला, अतिशय छान असा मसाला आहे बघा. अशा प्रकारे त्यांनी फोटो लावलेले आहेत मसाल्यावरती. आईसाहेब मसाला पाव किलोचे पॅकेट आहेत, अर्धा किलो आणि 1 किलो असे छोटे छोटे पॅकेट त्यांनी बनवून तयार केलेले आहेत बघा. जर कोणाला पाहिजे असेल तर सर्वांनी मसाला घ्यावा. कमेंट करा आणि तुमचा पत्ता पाठवा, म्हणजे आम्हाला पण तुम्हाला मसाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर त्यांचा मसाला आपण सेल करणार आहे. अतिशय छान असा मसाला आहे बघा, सर्वांनी घ्यावा. कमेंट करा कुणाकुणाला पाहिजे, तुम्हाला मसाला भेटून जाईल. पत्ता पाठवा, व्हॉट्सअप नंबर.
एकदा मसाल्याची टेस्ट करून बघा, अतिशय सुंदर असा मसाला आहे. खूपच छान, खूपच छान आहे. आणि आपण सेल करणार आहे. जर कुणाला पाहिजे असेल तर कमेंट करा, तुम्हाला घरपोच मसाला मिळला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.